नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सोनचाफा मोती बँगलचे कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मार्केटमध्ये आजही कितीक नवीन पॅटर्नचे ट्रेंडी बांगड्यांचे डिझाईन्स पाहायला मिळतात, तरीसुद्धा महाराष्ट्रीयन स्त्रियांचा मोत्याच्या बांगड्या हा एक आवडता दागिना आहे. मोत्याच्या बांगड्या ह्या हिरव्या बांगड्यासोबत घातल्या जातात, कारण त्या बांगड्या हिरव्या रंगासोबत खूप खुलून दिसतात. मोत्याच्या बांगड्यांच्या मार्केटमध्ये खूप डिझाईन्स उपलब्ध आहेत. लग्नाच्या प्रसंगी किंवा सणावारांना या मोत्याच्या बांगड्या काठपदर साडीसोबत घातल्यावर खूप छान दिसतात. सध्या अशा मल्टी कलर स्टोन असलेल्या फ्लॉवर डिझाईनच्या बांगड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. हिरव्या बांगड्यांच्या मध्ये अशा बांगड्या मिक्स मॅच करून घातल्यानंतर खूपच रॉयल व रिच लुक दिसतात. सध्या या मोत्याच्या कडा बँगलसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्यामध्ये सिंगल सेटही पाहायला मिळतात. जर तुम्हाला साडीवर जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही असे मोत्याचे एक एक कडे देखील घालू शकता. कोणत्याही डिझायनर किंवा काठपदर साडीवरती अशा मोत्याच्या बांगड्या घातल्यानंतर तुमच्या हाताचे सौंदर्य वाढवतात. या बांगड्यांमध्ये काही प्लेन पांढरे शुभ्र मोती आहेत, तर काही मल्टी कलर्समध्ये हे डिझाईन्स बनवलेले आहेत. अशा बांगड्या स्टनिंग आणि स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला कार्यक्रमात, लग्न समारंभात घालण्यासाठी मोत्याच्या बांगड्या घ्यायच्या असतील तर तुम्ही अशा रॉयल लुक देणाऱ्या बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता. काठपदर साडीवर असे एक एक कडे देखील घातल्यानंतर खूपच स्मार्ट व स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले मोती बँगलचे कलेक्शन आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.